हाय हॅलो नमस्ते, कसे आहे तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्तच आहे. तर सर्वप्रथम स्वागत करते तुमचं ना चॅनलवर नवीन आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर तुम्ही बघत असाल हे काय प्रकार चालू आहे, का बिचाऱ्याला झाडू मारतीये, का बिचाऱ्याला हे करते, मुक्या जनावराला हे करते. तर तो मुका जनावरच इतका आगाव आहे की जेव्हा त्याला झाडू दिसतो तेव्हा तो मुद्दामून त्या झाडूच्या समोर जाऊन बेशुद्ध पडणार. इतकी छान ॲक्टिंग करते. ह्याच्या अगोदरचा जर मी व्हिडिओ शूट केला असेल असता तर तुम्हाला खरंच विश्वास बसला असता. पण इतका ते झाडू बघितला त्यांनी त्या झाडूच्या पुढे जाऊन असा लेटणार की मी उठणारच नाही आता त्या कचऱ्यातनं, असं करतं ते.
ही डाबी पोरगी आहे आणि पोरगी आहे बाई.
एवढं म्हणजे ॲक्टिंग करतं की आता मी इथनं उठणार नाही. तर तर हे आमच्या घरचं रोजचंच असतं. आमच्या घरी हे असे रोज रोज प्रकार घडत असतात. आणि हे झिंगऱ्या साहेब आले त्या दिवसापासून तर काही ना काहीतरी वेगळं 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 घडतच असतं. तर तुम्ही म्हणत असाल ह्या बाईच्या घरामध्ये सतत पसारा पडलेला असतो. हा पसारा आहे माझ्या ब्लाऊजांचा. हा आहे व्हिडिओ संक्रांत झाल्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीचा. भरपूर ब्लाऊज शिवले. एकंदरीत मी संक्रांतीच्या टायमाला वीस पंचवीस तरी ब्लाऊज शिवून मोकळे झाले आणि त्यात आजारी पण पडले. एवढं डोकं, डोळे, डोकं आणि खांदे इतके माझे भरून आले की मला साहेबांनी आधीच वॉर वॉर्निंग दिली होती, तू एवढे ब्लाऊज शिवत आहेस पण जर का आजारी पडलीस तर जेवढे ब्लाऊजाचे पैसे तुला भेटलेले आहेत तेच दवाखान्यात वापरायचे, मी तुला परत देणार नाही. म्हटलं ठीक आहे. तर हे साहेब मधी मधी येत असल्या कारणामुळे श्रावणीला आला कंटाळा. आता म्हटली मम्मी काही मी झाडणार नाही, हा सारखा झाडूला धरते, झाडूच्या मध्ये येऊन झोपते, म्हणून ती जाऊन मग सोफ्यावरती बसली. आणि मग काय ह्यांचं झालं दोघांचं, ह्या दोघांची भांडाभांडी लई असती, हे दोघं मारामारी करणार. मला असं वाटतं ह्या मांजराला म्हणजे मांजराला स्वतःच्या नजरेत ह्याला दुसरा बोका आहे असं म्हणत असन हा, आणि हा माझा दुश्मन आहे, म्हणजे हा दुसरा एक प्रकारचा दुसरा बोकाच आहे असा मनातल्या मनात तो ठरवून ह्याच्याशी मस्ती करत असतो, म्हणजे याच्याशी भांडण करत असतो.
फॅन बिन कशाला चालू केली आहेस तिकडं?
आमच्या कोणाशीच तेवढा भांडण करत नाही तेवढा हा दाद्याशी आणि ह्या झिंगऱ्याची दोघांची मारामारी चालू असते.
त्या खिडकीतली आण ना पप्पा.
तो जरी झोपला असला ना तरी तो दुसऱ्या कोणालाच नाही जाऊन चावणार, ह्यालाच जाऊन चावणार.
बेडरूमच्या.
आणि आज तर काय कहरच केला ह्या झिंगऱ्या साहेबांनी. ह्याला टेरेसवर सोडलं होतं खेळायसाठी, तर तो टेरेसवरती जाऊन त्याने एक दुसराच कारनामा केला, तो म्हणजे टी व्हीचा.
इथूनच काहीतरी झालं.
टी व्हीची ह्यानी वायरच खेचून ठेवली, ज्याच्यामुळं आमच्या टी व्हीचे सिग्नलच गेले. चला ते पण ठीक आहे, साहेब आले घरी, टी व्ही सुधरवली, टी व्हीचे सिग्नल आणले आणि नंतरनं ओरडा पण आम्हाला दिला. कशामुळं तर त्याला एकट्याला वरती सोडत जाऊ नका, सारखं सारखं मी वायर कट करून सारखं सारखं जोडणार नाही असं म्हणून मग आम्हाला एक वॉर्निंग पण भेटली. त्यातल्या त्यात मग घरचा फॅन फॅन पण हा बिघडलेला होता. मग हा फॅनसुद्धा त्या दिवशी सुधरवला.
मला थंडीची गरज आहे म्हणत असेल जास्त.
तर ह्याला म्हणजे हा आल्यापासून हा फॅन आम्ही लावला नव्हता आणि त्याला आज नवीन नवीनच वाटत होतं की अरे हे काय आहे, म्हणजे त्यांनी जन्मापासून पाहिलंच नव्हतं की असाही काही प्रकार असतो.
पातेल्यात मीठ टाकून.
त्याला आमच्या घरामध्ये आल्यावर कळलं असेल की असं असं काही काही प्रकार असतात आणि आम्हालासुद्धा कळलं की मांजरींमध्ये पण काही प्रकार असतात असे. तर त्याला पण आज कळतच नव्हतं की नेमकं काय चाललेलं आहे, काय हे, कुठून हवा येते, म्हणजे तो शोध घेत होता इकडून तिकडून बघून. आणि नंतर नंतर ना त्याला अजून क्युरिओसिटी त्याची वाढत चालली होती. तो हात लावून बघत होता आणि हवा कुठून येते ती सारखं सारखं बघत होता, पडद्याच्या मागे बघत होता, खिडकीतून बघत होता, चादरी वगैरे हालायच्या ते पण बघत होता.
तो विचार करत आहे कोणाकडून हवा येत आहे ना.
आणि त्याची ती त्यांची रोजची जागा धरली. बरं, मी हा व्हिडिओ दोन दिवसाआधी शूट केला होता. आता फॅनला जोडून दोन चार दिवस झालेले आहेत. तर आता त्या साहेबांनी तीच जागा धरलेली आहे झोपायला. दुपारी जेव्हा तो ढाराढूर झोपतो, दिवसभर झोपतो आणि रात्रीचा खेळतो, तर तो दिवसभर ढाराढूर ज्या जागी झोपतो ती म्हणजे ही जागा. त्या त्यांनी ही स्पेशल जागा निवडलेली आहे, म्हणजे तिथं कुणाला झोपू देत नाही. तर आम्ही मग त्याला मुद्दामून जेव्हा त्याची क्युरिसिटी वाढत होती का, आम्ही मुद्दामून त्याला घाबरवायचा प्रयत्न करत होतो, म्हणजे छेडत होतो त्याला, दुसरं काही नाही. जसं आम्हाला श्रावणी दादू आहे तसंच तो आहे.
तो
नंतर ना मग फटके खाल्ल्यानंतर ना मग आमचा हे बघा माफी मागायची पद्धत की सॉरी ना गं, येऊ दे ना मला वरती. मी त्याला नको म्हणत होते, अजिबात वरती यायचं नाही, पण तो सॉरी ना गं, मला येऊ दे ना गं असा म्हणायचा. बहुतेक त्याचा आसन प्र म्हणजे प्रयत्न की चुकलं माझं, मी आता झाडूच्या पुढे येणार नाही किंवा झाडताना पण येणार नाही, पण शेवटी तेच आहे. तर त्याची माफी मागायची पद्धत बी वेगळीच होती. लई लई म्हणजे लई छान, खूपच छान. एकदम छोट्या बाळासारखा खाली बसला, पायाला माझ्या पायाला धरून, येऊ दे ना गं तुझ्या मांडीवर, बसू दे ना गं तुझ्या मांडीवर, आता नाही ना जाणार झाडूच्या पुढं पुढं. म्हणजे त्याला श्रावणीनं फटका दिला एक आणि मी पण झिंगऱ्या म्हणून ओरडले. तर त्याला कळलं की आता ह्यांनी माझ्यावरती ओरडले, आता माझं काही खरं नाही. तर माफी मागायची त्याची पद्धत पण वेगळीच. चलो कोई नाही, आम्ही त्याची आम्ही काही त्याला तेवढा त्रास वगैरे नाही देत, मारत बिरत नाही त्याला. त्याची गंमत म्हणून मी हा व्हिडिओ शूट केला. तर आज करायचा आहे मला हळदी कुंकवाचा कार्यक्रम, त्याच्यामुळे आज सगळं घरातलं लवकर लवकर आवरून मी तुम्हाला हळदी कुंकवाचा व्हिडिओ शेअर नक्की करेन, तर तो व्हिडिओ नक्की बघा. आणि अजूनही चॅनलवर येऊन व्हिडिओला लाईक किंवा सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. असाच व्हिडिओला भरपूर प्रतिसाद देत जा आणि व्हिडिओ नक्की बघत जा. तर साहेब शेवटी मांडीवरती येऊन बसलेच, त्यांना माफी मिळाली. आणि तुम्ही बघा किती रिलॅक्स होऊन बसतो.
चलो, ह्याच्यामुळे तरी काहीतरी एंटरटेनमेंट, म्हणजे घरामध्ये हा जेव्हापासून आला आहे तेव्हापासून खूप पॉझिटिव्ह एनर्जी आहे घरामध्ये. म्हणजे मांजर प्रत्येकानेच पाळावी, घरामध्ये खूप छान पॉझिटिव्ह एनर्जी येते, असं माझा तरी अनुभव आहे. तर चलो मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.